आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. केजबीड. केज तालुक्यातील विडा येथे धुळवंडीला चक्क गाढवावर बसून जावयाची मिरवणूक मोठ्या आनंदाने, उत्साहाने काढली जाते. याबाबतची सविस्तर माहिती अशी की गेल्या 90 वर्षापूर्वी अनंतराव देशमुख यांनी आपल्या जावयाची गाढवावर बसून धिंड काढली होती. हीच परंपरा आजतागायत विडा येथील नागरिक पुढे चालवत आहेत. गेल्या 8 दिवसापासून जावयाचा शोध चालू होता. रविवारी होळीच्या दिवशी देखील जावयाची शोध मोहीम सुरू असताना सकाळी अशोक भोसले हे विडा ग्रामस्थांच्या हाती लागले, परंतु या चतुर जावयाने वेडेकरांच्या हातावर तुरी देऊन तेथून पळ काढला. यानंतर वेडेकरांची चिंता वाढली होती. यावेळी एका गुप्त खबऱ्यामार्फत शिंदी येथील एकनाथ पवार यांचे जावई पप्पू उर्फ संतोष जाधव हे त्यांच्या गावातील एका हॉटेलमध्ये गप्पा मारत बसले अशी माहिती मिळाली. सदर माहितीच्या आधारे विडा येथील तरुण पोहोचले असता संतोष जाधव हे विडेकरांच्या हाती लागले. यानंतर त्यांना विडा ग्रामपंचायत कार्यालयात ठेवले व धुळवडीच्या दिवशी या गदर्भ सवारीचे ते मानकरी ठरले. यामध्ये विडा गावातील ग्रामस्थांनी डीजेच्या तालावर मोठा जल्लोष साजरा केला. या गदर्भ सवारीचे प्रक्षेपण करण्यासाठी केज तालुक्यासह जिल्ह्यातून सर्व चॅनलचे व दैनिकाचे प्रतिनिधी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आजच्या गदर्भ सवारीचे मानकरी यांना राजा हनुमान मंदिरासमोर आहेर देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी गावातील लहान मुले, मुली, महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. तसेच गावातील व परिसरातील तरुण व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी वसंत सोनवणेसह तात्या गवळी, बीड, केज.
काय सांगाल, आज आपल्या गावात जावयाची धिंड चक्क गाढवावर बसून काढली जाते. ही परंपरा कधीपासून चालू आहे आणि काय आपला याच्या मागाला उद्देश काय आहे?
ही परंपरा विडा गावात 90 वर्षापासून चालू आहे. श्री अनंतराव ठाकूर यांच्या जावयाला या ठिकाणी त्यांनी थट्टा मस्करी करायची या नादाने त्यांनी गावात जेवायला बोलून या ठिकाणी गावात अशीच गाढवावर दिंड काढली आणि तीच दिंड या ठिकाणी गाववाल्यांनी एक उत्सव म्हणून या ठिकाणी 90 वर्षापासून जोपासली आहे. असेच आमचे गाववाले या ठिकाणी जसा होळीचा सण आहे तो मोठ्या उत्साहात आणि आनंदात आमच्या विडा गावामध्ये साजरा करतात.
आपण तिथल्या प्रतिनिधीला विचारू की कसा आपण यांची कशी परंपरा चालू आहे आणि कसं
चालू आहे, सगळे समाज लोक एन्जॉय करतात.
जावई शोधण्यासाठी काय कसे प्रयत्न केले आपण?
कालपासून प्रयत्न चालू होते.
4 दिवसापासून जावई शोधतो. एक सापडला होता, गोड बोलून ते पळून गेले. नंतर आम्ही दुसरा शोधलो.
काल सकाळी अशोक भोसले हॉटेलमध्ये चहा प्यायला आले होते. त्यांना सगळ्यांनी ठेवलं होतं. ते जेवणाच्या निमित्तानं दुपारी पळून गेले. नंतर 4-5 वाजता संतोष जाधव शिंदेचे त्यांना धरलं. ते रात्री पुन्हा पळून गेले. आता सकाळी पुन्हा त्यांना जाऊन आणले आणि ही मिरवणूक चालू केली.
पथक केले होते. पथक जाऊन शिंदी केजला गेलो, केजून पुन्हा शिंदीला आलं, शिंदीमधून सापडले, शिंदीमधून घेऊन आलो. गावची परंपरानुसार त्यांना गाडूवर
कोण कोण नाचतं त्यांनी हात वर करायचं, हात वर करायचं आणि जशी म्युझिक वाजत तशी जम्प करायची. Come on, 1 2 1 2, here we go. Shriram Chande.
तर आपण पाहतोय जावयांची दिंड निघाली, त्यांच्या अशा भावनाची ही परंपरा चालू आहे. आणि मला पळून गेलो, पण गावातल्या जे टीम आहे त्यांनी मला सोडलं नाही. सकाळी मला परत आणलंय आणि माझी आता मिरवणूक चालू आहे.